शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संदीप जाधव patil माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. तुम्ही जर आता हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे, ते बटन पहिले क्लिक करा आणि शेजारील बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ की तुम्हाला सहजासहजी मिळतील. आज प्रत्येक एका वेगळ्या स्टोरीमध्ये काहीतरी वेगळं पण असतं. तर आजची ही जी स्टोरी आहे ते सौंदणे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथली केळी लागवडीची यशोगाथा आहे. आणि ह्याचं एक विशेष महत्व म्हणजे दोन वेळा, परत एकदा सांगतो मी, दोन वेळा इथं कलिंगडचं पीक घेतलेलं. म्हणजे मला सुद्धा दुसऱ्या पिकाच्या वेळेस गॅरंटी नव्हती की एवढ्या चांगल्या पद्धतीनं आज तुम्ही ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये बघितलं की आज Export होतोय माल. तर कलिंगडचं दोन वेळा पीक घेऊन अशा पद्धतीचा स्टँड होईल प्लॉट असं मला सुद्धा वाटत नव्हतं, पण निसर्गाने साथ दिली आणि शेतकऱ्याचे कष्ट आणि त्यात त्यांचे प्रयत्न हे आज या फळाच्या किंवा आज जे तुम्ही घड बघताय किंवा आज जी क्वालिटी बघताय, आज जी Export होतोय, हे सगळं श्रेय हे शेतकऱ्यांना जाते. तर सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे एक कलिंगडचं पीक चांगलं नफा देऊन गेलं आणि दुसऱ्या पिकाच्या वेळेस लॉकडाऊन झाला आणि त्यामुळं थोडं म्हणा किंवा अजून ह्याच्यापेक्षा आनंद जास्त झाला असता की म्हणजे काय तुम्ही मगाशी म्हणला की दोन कलिंगडच्या पिकावर केळी फ्री, तसा प्रकार झाला असता.
हां,
तर त्यांची पूर्ण स्टोरी किंवा काय कशा पद्धतीने प्रयत्न केलं सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमच्याशी शेअर करतोय. तुमचं पूर्ण नाव आणि जरा तुमचं गाव, तालुका माहिती सांगा जरा.
माझं नाव समाधान पांडुरंग भानवसे, राहणार समदने, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तुमचं एकूण क्षेत्र किती आहे सगळं?
एकूण माझं क्षेत्र आहे, माझ्याकडे 6 एकर क्षेत्र आहे.
बर
त्यात 4 एकर केळी आहे. पहिला सुरू गेला आहे, खोडवा आहे आणि हे सुरू, आणि बाकीचं तिकडं ऊस आहे 2 एकर.
बर बर. आता कलिंगडची लागवड आणि केळीची लागवड ही कशा पद्धतीने केली, ह्या दोन्हीच्या आधी क्षेत्र कसं तयार केलं जरा सांगा. म्हणजे सुरुवातीपासून स्टोरी गोष्टीच्या स्वरूपात सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना सांगा.
पहिलं रान आपलं ऊसाचं होतं.
हा
ऊसाचं रान मी नांगरलं, रोटरलं, परत सरी घातली, सरी रोटरली, म्हणजे जरा हे होतं रान, आपल्याला klingad लावायचं होतं आणि कलिंगड्याला परत केळी लावायची होती.
हा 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 घटल. हा हम्म हम्म
मग त्यासाठी आपल्याला मल्चिंग हातरायचं म्हणून जरा हे करायला लागलं.
हम्म म्हणजे 6-6 फुटावर बेड घातली.
मग परत बेड घातलं, 7 फुटावर हे केलं. म्हणजे कसं कलिंगड्याचं आणि ह्याचं अंतर म्हणजे आपल्याला पहिलं आपलं 6-5 वर होती केळी, पण आता ह्या बरच्यान जरा म्हणलं जरा जादा ठेवा अंतर.
7. बरोबर. 7-5. हां हां
हां, मग त्यासाठी 7 फुटावर आपलं हे केलं, 7-5 वर केलं.
हम्म हम्म
मग मधल्या पट बेडवर कलिंगडे लावली.
आणि मधल्या पट्ट्यामध्ये परत हे घेऊन आपले रोपाचे एवढे गली पाडून केळी लावून घेतली.
म्हणजे बेडवर पहिल्यांदा klingad लावलं आणि त्याच्यानंतर केळीची लागवड केली, बरोबर?
केळीची लागवड केली
म्हणजे केळीची लागवड जी केली की जो कलिंगडचा मधला स्पेस असतो, बेड तयार केल्यानंतर जो मधला भाग आहे, दोन मल्चिंगच्या मधला जे आहे त्यामध्ये रोपांची लागवड आणि सेपरेट ड्रिप टाकली, बरोबर?
मल्चिंगच्या मधून सेपरेट दोन्ही पण, कलिंगडला सेपरेट आणि केळीला सेपरेट.
म्हणजे कलिंगडला सेपरेट ड्रिप, केळीला सेपरेट. तर अंदाजे सांगा आता, आठवत असेल तुम्हाला तर कलिंगडची लागवडीची तारीख आहे अंदाजे सुरुवातीची किंवा महिना तरी, आणि केळीची तारीख
हां हां klingad आपण केलं तर 15 जानेवारीला
15 जानेवारी 2020 ला.
2000 हां 20 हां.
आणि त्याच्यानंतर
आपले केळीचे आपण जानेवारीमध्ये हे केले 15 जानेवारी.
म्हणजे 15 दिवसांनीच,
हां 15 दिवसांनीच केली ती झाली की 15 दिवसांनी केली आपण ते.
म्हणजे 30 जानेवारीच्या आसपास लागवड झाली.
हां हां 25ला आपली म्हणजे 25ला आपण केळीची लागवड केली.
म्हणजे केळीच, बरं, म्हणजे एक 10-15 दिवसाच्या अंतराने सुरुवातीला पहिलं klingad लावलं, त्याच्यानंतर केळीची लागवड केली. आता ह्याच्यामध्ये आता मी केळीच्या नंतर देतो, सुरुवातीचं जे klingad होतं त्याचा म्हणजे ह्यांचा एक स्टोरी सुद्धा आपण तुम्ही खाली लिंक टाकतो मी डिस्क्रिप्शन मध्ये.
हां केलेली.
ती ह्यांचे स्वतःचीच ह्या क्षेत्रामध्ये असणारे कलिंगडचं पहिलं पिकाची जी यशोगाथा आहे ती सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आता पहिल्या कलिंगडमध्ये आपला किती टन माल निघाला आणि काय काय प्रोसेस झाली ती थोडी सांगा.
पहिलं जे आपलं klingad होतं ते 8.75 रुपयाने दिलं.
बरं.
काय 29 टन माल हा एक नंबर निघाला 6,500 रुपयात.
हां
आपण त्यात रोपं जरा जादा सांगितले होते पण 6,600 रुपये बसले होते.
हां हं
आणि त्यातून लागतील आपले 5-6 बेड तर खराबच झालेलं होतं. 29 टन माल एक नंबर आणि 3 टन आपला 2 नंबर माल निघाला त्यात.
हं हं. आता ह्याच्यामध्ये ह्यांचा जर तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला तर तिथं म्हणजे एक मला उदाहरण सांगायचं आहे की कुठल्याच पद्धतीचं शेतकऱ्यांना मोठं कॅल्क्युलेशन कधीच सांगत नाही. ह्यांचा जर तुम्ही खालची लिंकमध्ये एक व्हिडिओ आहे कलिंगडचा ह्याच बागेतला, तो जर बघितला तर त्यामध्ये आपण 25 टन सांगितलेलं आणि ऍक्च्युली निघालं 30-32 टन.
25-27 टन सांगितलं आपण.
म्हणजे हा जो विषय आहे की रिअलिटी पेक्षा आपण कमी सांगतो, म्हणजे शेतकऱ्याला उत्पन्न जरी 30 टनाचं असेल तर सांगतानाच 25 टन सांगतो. ह्या पद्धतीत म्हणजे जी काय आहे ती वस्तुस्थिती, ना की असं मोठं काहीतरी चढवून मोठे कॅल्क्युलेशन सांगणं किंवा मोठं, ह्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजची ह्यांची परिस्थिती. कारण ह्यांनी स्वतःच आता लास्ट टाइम टोटल जेवढे झाले तरी 30-32 टनापर्यंत सांगितलं, पण व्हिडिओमध्ये आपण 25 टन सांगितलं होतं.
27 टन
आता सुरुवातीपासून केळीचं जी काय व्यवस्थापन होतं ह्याच्यामध्ये आता कलिंगडला शेणखत म्हणा, ह्या त्या सेपरेट शेणखत आपण काय घातला होता काय?
सेपरेट ह्याला परत आपण एक 3 म्हणजे पहिलं टाकलेलं होतं.
नाही नाही नाही, थांबा थांबा, दुसऱ्या कलिंगडचा विषय राहिला.
हां
पहिलं klingad आहे.
दुसऱ्या हां पहिले हां दुसऱ्या हां दुसऱ्या कलिंगड्याला काहीच केलेलं नाही आपण.
हा, आता दुसऱ्या कलिंगडच्या वेळेस काय केलं?
हाय ह्याच्यावर ते
त्यावेळेस केळीची बाग किती महिन्याची होती?
तेव्हा आपली केळीची बाग होती की 2 महिन्याचीच होती. 2 म्हणजे 1-2 2.5 महिन्याचे.
हा, 2 ते 2.5 महिने, 60 दिवसातच गेलतो klingad.
हा 60 दिवसातच आपण तेव्हा झाला होता थोडा 2.5 महिन्यात गेले.
2.5 महिने धरू आपण. म्हणजे दुसरं पीक ज्यावेळेस कलिंगड घेतलं त्यावेळेस अडीच. आणि मी वैयक्तिक सुद्धा असं ह्यांना म्हणलं होतं की शक्यतो लावायच्या भानगडीत पडू नका, केळी मार खाईल किंवा केळीचं जे उत्पन्न आहे ते म्हणजे कमी निघेल किंवा त्याच्यावर परिणाम होईल.
अरे हां
कारण दोन दोन वेळा आंतरपीक जर करायचं, एकतर मी स्पष्ट शेतकऱ्यांना सांगतो, प्रत्येकाच्या शेतात असं सक्सेस होत नाही. त्यावेळेसची परिस्थिती, त्यावेळेसचं वातावरण, त्यावेळेसचं थोडा काय म्हणा किंवा नशिबाचा पण थोडा यांच्या दराचा भाग, त्यामुळे पैसे चांगले झाले, सगळं उत्पन्न चांगलं आहे. नेमकं दुसऱ्याच्या वेळेस लॉकडाऊन पडलं, बरोबर.
लॉकडाऊन पडलं. हां,
लॉकडाऊन पडल्यानंतर ते दुसऱ्या कलिंगडानं काय उत्पन्न, किती खर्च झाला एक अंदाज?
दुसऱ्या कलिंगड्यात आपला खर्च काहीच नाही, काय फक्त एक आळवणी सोडली patil biotech ची, आणि परत लॉकडाऊन लय पडला आणि हे होतंय म्हणल्यावर परत त्याला काहीच केलं नाही.
हा, काहीच नाही केलं. हा.
नुसत्या पाण्यावर आलं, 50,000 त्याचे झाले आपल्याला, 5 रुपयांनी गेलं ते माल एकाच गाडीने
तरी पण मग आता दोन्ही पिकाचे कलिंगडाचं खर्च वजा उत्पन्न एक अंदाजे किती आला?
खर्च वजा आपल्याला झालं की 3.20 झाले. पहिल्याचं 2.70 आणि ते मागच्याच 50 झालं, लॉकडाऊनमध्ये गेला ना ते, मग त्यामुळे 3.70 आपल्या खर्च वजा झाला, 3.20, 3.20 झालं.
हा, म्हणजे 20, म्हणजे दोन पिकामध्ये सुरुवातीलाच 3,20,000 रुपये खर्च वजा जाता इथं उत्पन्न मिळालं.
हां
आणि आता जो हा कटिंग होतोय त्याचा आता टोटल आपली रोपातलं अंतर आणि रोपांची संख्या किती?
हां, आपलं 7-5 वर लागण आहे आणि आपले 1600 रोप आहे सगळे.
बर, 1600. आज 1600 रोप आहेत. आज जवळजवळ 1000 बॉक्स पॅकिंग म्हणजे साधारणतः एक 14 टनापर्यंत माल इथं कटिंग करायला चालू आहे.
हां, 13.5 टनापर्यंत.
आजचा रेट काय मिळालाय आणि आजच्या म्हणजे आजचा महिना किती आहे कटिंग होत असताना? आज केळीला किती महिने?
कठीण होत असताना आज बरोबर 10 महिने झालेत, 10 महिने झालेत.
10 महिने
जानेवारी 25ला आपण लावले आज.
शेवटला, म्हणजे फेब्रुवारीत धरा, फेब्रुवारीत आज नोव्हेंबर एंड आहे.
हा हा, बरोबर 25ला 25 म्हणजे 10 महिने झालेत.
म्हणजे किती सोयीस्कर म्हणा किंवा किती काय म्हणू आपण त्याला, एक शब्दच नाही माझ्याकडं. दोन कलिंगडची पिकं घेऊन त्याचं प्रॉफिट घेऊन त्याच्यानंतर 10 महिन्यामध्ये जर अशा पद्धतीनं हार्वेस्टिंग होत असेल तर ही अतिशय म्हणजे ह्याच्या पाठीमागं पूर्ण आमचे प्रयत्न आणि त्याच्यासोबत शेतकऱ्याचे कष्ट ह्या दोन्हीची सांगड आहे. आणि निश्चितच इथे सांगावं लागेल की निसर्गानं पण साथ दिली. म्हणजे सगळ्याच शेतकऱ्यांना असं सक्सेस होत नाही. क्वचित मी म्हणतो एक म्हणजे वैयक्तिक माझा अनुभव आहे की 100 शेतकऱ्यामध्ये असे 10 शेतकरी असतात जे इतकं कष्ट राबतात. मी ज्या ज्या वेळेस पण कधी आलो तर ह्यांची मिसेस आणि स्वतः प्रत्येक गोष्ट इथं कुठल्याही पद्धतीचं लेबर नाही काय नाही, पाक पिल्लं कापण्यापासून, घड फवारण्यापासून, त्या घडाला बांधण्यापासून, तिकडे स्वच्छता ठेवण्यापासून, खतं सोडण्यापासून, फवारणी करण्यापासून, एवढं सगळं हे सगळं स्वबळावर स्वकष्टावर इथं उभा करतात आहे.
हा
आणि त्याचाच आज आनंद होतोय की आज माल एवढं दोन पिकं कलिंगडची घेऊन सुद्धा परत एक्सपोर्टला माल आज जातोय. आता आपल्याला आपलं केळीचं जे व्यवस्थापन आहे ह्याच्यामध्ये आपण जे बेसल डोस केले ते किती किती महिन्याला किती बेसल डोस झाले तेवढं सांग.
आपले महिन्या महिन्याला डोस झालेले, आळवणी बी झाल्या आणि ह्याचं बी आपलं दोन, आपलं दोन झाले.
म्हणजे आळवणी झाली आहे. बेसल डोस जे आहेत ते किती? 2 झाले. हा, 2 बेसल,
पहिलं आपलं कलिंगड्यामुळं हे करायला लागलं नाही, पहिल्यांदा एक केले आपण आणि परत एक दोन, मग 3 बेसळ.
बरोबर आहे. साहजिकच आहे, 3 महिने 3.5 महिने तर काय करता आलं नाही, त्यामुळे परत मोठे म्हणजे त्यामध्ये कसं असतंय प्रत्येक शेतकऱ्याचं वातावरण, हवामान, पाणी, जमीन, व्हरायटी सगळी वेगळं असते.
हा काय हा यायला त्यात होतं ना सगळं.
त्यानुसार आपण कॅल्क्युलेशन करून तिथली परिस्थिती बघून, तिथली भौगोलिक परिस्थिती, त्या पिकाची वाढ किती आहे किंवा ते काहीतरी एक अंदाज येऊन जातो बाबा की हा एवढ्या दिवसाचं पीक आहे मग ह्याला असं असं करावं लागेल. तर 2 बेसल डोस ह्यामध्ये कसं आहे थोडे वाढवून दिले होते, कारण 2 वेळा पिकं काढली होती, त्यामुळे त्यात जास्त स्टोरेज नसेल किंवा थोडा परिणाम होईल ह्या हिशोबाने 2 मोठे डोस दिले होते आणि तिथनं दर महिन्याला आळवलं.
पिकं काढली होती तेव्हा हां दर महिन्याला आळवणी होते.
आणि आता आपण जे स्प्रेइंगचं शेड्यूल आहे, ह्यात स्प्रे आतापर्यंत किती झाले?
स्प्रे आपले 2 झालेले आहेत.
2 स्प्रे, म्हणजे साधारण 2 बेसल डोस, एक साधारणतः 9 ते 10 आळवण्या आणि 2 स्प्रे, एवढंच फक्त ह्याच्या मागचं.
हा
का ह्या व्यतिरिक्त काय तुम्ही केलेलं आहे?
नाही, दुसरं काही नाही केलेलं. मच्छरसाठी आपण फवारलेलं आहे पण त्याचं काय नाही.
हा, तेवढं तो काय विषयच नाही, नियोजन फक्त क्वालिटी आणि ह्यासाठी.
स्प्रे फक्त आपलं ह्याच्यासाठी. हां हां.
बरं, आता मला एक सांगा, टोटल एकूण आतापर्यंतचा कलिंगडचा सोडून केळीला रोपांचा, खताचा, फवारणीचा आणि आपल्या काही आळवण्या ह्या त्या सगळ्याचा किती रुपये खर्च आला असेल, एक अंदाज सांगायचा.
अंदाजे मला लय खर्च आलेला नाही काय.
हां
पहिलं आपलं klingad असल्यामुळं मला लय खर्च आलाच नाही.
हां.
पहिलं 4 महिने तर आपलं जे अपदायचे होते ते काय अपदायला आलं नाही. परत हां
आणि साहजिक आहे, कलिंगडासोबत काही कमी जास्त प्रमाणात खतं पण त्याला जातच होती, त्यामुळं तरी एक अंदाजे सांगा ना तुम्ही, म्हणजे
जात होते, त्यामुळं खर्च एक अंदाजे आपला 60-70 हजार खर्च आला सगळा.
70 ते 70,000 रुपयेपर्यंत आलं.
हां 70,000.
बरं, आता ह्याच्यामध्ये आजच्या घडीला जो रेट आहे आणि आजचं जे कॅल्क्युलेशन आहे, तर तुम्हाला एक साधारणपणे 30 न आपण जास्त कॅल्क्युलेशन शेतकऱ्यांना सांगत नाही, कदाचित ह्याच्यापेक्षा जास्त निघेल माल, पण 30 किलोनं जरी आपण आज पकडला तर 15 त्रिक 45 वरचे 100 रोपं जरी सोडून दिली तर 1500 रोपामध्ये 40 ते 45 टन माल निघल अशी दाट शक्यता आहे.
40 टन.
आणि ह्याच्यानंतर आजचं जे कॅल्क्युलेशन प्रमाणे जरी आपण हिशोब केला, आजचा रेट काय?
आजचा रेट 12 रुपयाने दिला आपण.
12 रुपयांनी. आजचा 12 रुपयाने रेट पकडला आणि 14 रुपयाने जे 14 टन माल म्हणलं तर किती झालं? 121 आणि बारीक बाजू झाली 36 36 नाही ठीक आहे, पण 36 म्हणजे ते 36 आणि 21 म्हणजे 1.5 लाख रुपयेपर्यंत आजची पट्टी येणार आहे, बरोबर.
14 15ला जाते ते सगळं. दांडा हे धरला तर 15ला जाते, पण 1.5 लाख. हां 1.5 लाखापर्यंत जाते पट्टी. हां हां.
आणि ह्याच्यामध्ये साधारणतः एक 30% सुद्धा बाग आज हार्वेस्टिंग होणार नाही, अजून 70% माल मागं राहणार आहे.
नाही नाही, 30% नाही. हां
तर टोटल जरी आपण इन अँड ॲव्हरेज जरी काढलं तरी एक साधारणतः 4.5 लाख रुपयाची ही बाग आणि पहिला निव्वळ नफा खर्च वजा जाता कलिंगडचा 3,20,000 रुपये, साधारणतः 1.25 एकर रान भरत असेल.
3.20. हां 1.25 एकरच आहे.
1.25 एकर रानामध्ये एका वर्षामधून 2 वेळा कलिंगडची पिकं आणि एक केळीचं पीक असा जरी हिशोब काढला आपण तर 4 लाख रुपये केळीचे आणि 3 लाख रुपये कलिंगडचे पकडू आपण, 7 लाख रुपयाचं निव्वळ उत्पन्न हे वर्ष एक वर्षात म्हणायचं, बरोबर एका वर्षात राहिला.
कलिंगड्याचे 7 लाख रुपये वर्षाच्या आत, एक वर्षाच्या आतच राहिला. हां.
पण मी परत एकदा अजून सांगतोय, हे सगळ्या शेतकऱ्यांना शक्य नसतं. इथली भौगोलिक परिस्थिती, तो शेतकरी किती पटीत इथं प्रयत्न करतोय त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. बरं, आता शेवटचा एक प्रश्न, आपण जी Banana House च्या माध्यमातून सगळं नियोजन केलंय, एक 100 पैकी आम्हाला तुम्ही किती मार्क द्याल आणि ती का द्याल ही पण ती सांगा शेतकऱ्यांना.
आता हे तर सगळं आता बघितलंय सगळ्यांनीच काय, हे हार्वेस्ट हे सगळं जर आहे हे झाले हे patil साहेबाच्याच कृपेने झालेलं आहे त्यांच्या नाही.
नाही नाही, कृपा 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 नाही,
patil साहेबाच्या मार्गदर्शनानं झालेलं आहे.
हा, मार्गदर्शन म्हण. हा,
काय patil साहेब मला म्हणत होते एवढं होणार नाही, तुम्ही सक्सेस होऊ शकणार नाही, कुठलं तरी एक करा. मी म्हणलं patil साहेब हा कुठलेही करा पण एक करा म्हणत होते.
दुसऱ्या पिकाच्या दोन दोन वेळा पिकं जरी काढायची म्हणलं तर
पण मी म्हणलं patil साहेब मी एकच केलंय म्हणून पहिल्यांदा सांगितलं त्यांना.
स्वस्ताची.
जेव्हा त्यांनी बघायला आले तुम्ही असं कसं काय केलं म्हणाले त्यांनी. पण मी म्हणलं patil साहेब तुम्ही त्याची टेन्शन घेऊ नका, मी करतो, येलं त्याच्यावर जाऊ देत नाही, माझी मी करतो, तुम्ही बघा नाही का. मग ते सगळं झालं. patil साहेबांनी परत म्हणले असं नाही होणार, कुठलं तरी एक करा. पण <clears throat> मी कसं केलं, मी बी पूर्ण नियोजन केलं आणि patil साहेबाचं सगळं मार्गदर्शन परत शेवटला घेतलं आपण. ह्याचं केळीचं हे गेले की klingad गेले की मग त्याच्यावरच आपण ही बाग आणली.
म्हणजे दोन पिकं आणि एक केळीचं पीक ह्याच्यावर टोटली आपण इथं मॅनेजमेंट केलं आणि त्या मॅनेजमेंटचा आजचा भाग केळी Export झाली, टोटल पैशातलं उत्पन्न बघितलं. सगळ्यात महत्वाचं, शेतकरी कधी समाधानी होतो तर ज्यावेळेस त्याला पैशाच्या स्वरूपातलं उत्पन्न ज्यावेळेस त्याच्या खिशामध्ये येतं त्यावेळेसच शेतकरी समाधानी होतो. आणि आजचा नाव म्हणजे ऍक्च्युली नावच यांचं समाधान आहे, त्यामुळे सगळ्यातच समाधान आहे असं म्हणलं तरी काय अडचण नाही, असा विषय आहे.
असं.
बरं, आता सुतकर साहेब, तुम्ही आतापर्यंत आपलं कलिंगडचं व्यवस्थापन ही सांगताय, शेतकऱ्यांना काय तुम्ही सल्ला द्याल बाबा, काय klingad करताना किंवा केळीचे पीक कलिंगडात करताना ही काय अडचणी येतील किंवा काय, ही जर थोडं सांगा.
अडचणीच काय नाही विषय, फक्त वन वे पीक जर केलं तर तुम्ही एका नजरेनं एका पिकामध्ये थोडं चांगल्या क्वालिटीचं पीक येतं आणि चांगल्या क्वालिटीचं पीक आलं की त्याला व्यापारी चांगले क्वालिटीचं माल आल्यामुळे चांगले रेट भेटते.
क्वालिटी
त्यामुळं ह्यात आणि ह्यात केलं की जमलिंग होतं शेतकऱ्याला की ह्याचं औषध मारू का त्याचं औषध मारू, हा दोन हिशोब होतो. आणि वन वे पीक करायचं काहीच नाही, एक तैट सांभाळलं की एक नंबर. आणि एक विषय की klingad किंवा केळी ही करताना सेपरेटच करायचं, सेपरेटच करायचं, अडचण येणार नाही तुम्हाला कुठल्याही,
सेपरेट म्हणजे मी परत हे सांगणार, म्हणजे अडचणी पण नाही, प्रत्येकाचं नसते. काय होतं, तुम्ही व्हिडिओ बघून प्रत्येक जण करायला जाताल पण समाधान त्यांच्यासारखं प्रत्येकाला जमल असं नाही.
सक्सेस होत नाही.
मी परत अजून एकदा सांगतोय, कारण काय असतंय, तिथली भौगोलिक परिस्थिती, त्यावेळेस काय वातावरण आहे, किती पोषक वातावरण लागलं म्हणून झालं, नाहीतर आमचे किती जरी प्रयत्न आले असते आणि ह्यांनी किती जरी कष्ट केलं असतं तर इथं निसर्गानं साथ दिली नसती तर आज या पद्धतीत दोन वेळा klingad, एक वेळा केळी ही उभी राहिली नसती.
हा. बरं.
ही शेतकऱ्यांना रिअल मेसेज मला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचं आहे. तर अशाच प्रकारच्या आणखी एका नवीन यशोगाथेमध्ये किंवा नवीन सक्सेस स्टोरीमध्ये आपण ह्याच्यानंतर पण भेटणार आहे. तोपर्यंत तुम्ही आमचा युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर करा, त्याच्या शेजारील बेल आयकॉन आहे ती त्यावर क्लिक करा, जेणेकरून अशा काही नवीन गोष्टी, नवीन व्हिडिओ किंवा नवीन काही कन्सेप्ट तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.